चोरीस गेलेला हायवा 5 तासात पोलिसांनी घेतला ताब्यात. मौजे लावणी, तालुका परतूर, जिल्हा जालना येथील गजानन स्टोन क्रेशर लावणी येथे टाटा कंपनीचा हायवा कामासाठी लावण्यात आला होता. तो दिनांक 16 ऑगस्ट रोजी मध्यरात्री कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला होता. त्यावरून पोलीस ठाणे परतूर यांनी गुन्हा उघडकीस आणण्यासाठी पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी सूचना देऊन आदेशित केले होते. त्यानुसार एक पथक नेमले होते. दिनांक 17 ऑगस्ट रोजी पोलीस निरीक्षक श्री भागवत यांना माहिती मिळाली की सदरचा चोरीस गेलेला हायवा धारूर केज मार्गे जाणार आहे, अशी खात्रीशीर माहिती बातमीदारामार्फत मिळाली होती. त्यावरून श्री भागवत यांनी गुन्हा उघडकीस आणण्यासाठी तत्काळ पथक रवाना केले होते. पथकातील अधिकारी अंमलदार यांनी धारूर केज मार्गे जाणाऱ्या रोडवर हायवेचा पाठलाग करीत असताना सदरचा हायवा हा चोरट्यांनी सुयश हिंदुस्तान पेट्रोल पंप, केज, जिल्हा बीड येथे सोडून पळून गेले आहे. सदर चोरीस गेलेला हायवा किंमत 40 लाख रुपयाचा जप्त करण्यात आलेला आहे व चोरट्यांचा शोध चालू आहे. सदरची कामगिरी पोलीस ठाणे परतूरचे पोलीस निरीक्षक श्री SB Bhagwat, police उपनिरीक्षक अमोल रावते, अंमलदार दीपक गाढे, अच्युत चव्हाण, नरेंद्र चव्हाण, प्रशांत कांबळे, IT sale Sagar Baviskar व पोलीस ठाणे केज येथील उमेश निकम यांनी केली आहे.